जम्मू काश्मीर येथे पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यात 26 पर्यटक मारले गेले. या हल्ल्याच्या निषेधार्थ सटाणा बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला सटाणाकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. पुलवामानंतरचा पहलगाममध्ये झालेला हा सगळ्यात मोठा हल्ला मानला जात आहे. यात अतिरेक्यांनी 26 पर्यटकांचा बळी घेतला, तर अनेक पर्यटक जखमी आहेत. या घटनेमुळे संपूर्ण देशासह जगभरातून संताप व्यक्त केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर आज सटाण्यात हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे निषेध मोर्चा काढत तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शिवतीर्थापासून या मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा ST stand, मुख्य बाजारपेठेतून तहसील कार्यालयावर पोहोचला. या घटनेविरोधात तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात त्यांनी या पर्यटकांवरील हल्ल्याचा निषेध व्यक्त करून यातील दहशतवाद्यांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करणारे निवेदन तहसीलदार कैलास चावडे व पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांना देण्यात आले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.